ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा.
मनपा हेडक्वार्टर शाळेत क्रांतीसूर्य प्रतिष्ठानच्या वतीने एक हजार चार वह्यांचे वाटप. माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांची प्रमुख उपस्थिती. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मनपा मराठी मुलांची केंद्र शाळा हेडक्वार्टर, मनपा उर्दू शाळा हेडक्वार्टर, मनपा तेलुगू शाळा क्रमांक चार या शाळांमध्ये सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून शाळांना मदत करणारे क्रांतीसूर्य प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री आदर्श भैया धडे यांच्या प्रयत्नातून व पुढाकाराने एक हजार चार वह्यांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी माजी आमदार नरसिंह आडम मास्तर यांची प्रमुख उपस्थित होती. कार्यक्रमाप्रसंगी बोलताना आडम मास्तर म्हणाले की सोलापुरामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे स्मारक उभारण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करेन. तसेच मनपा मराठी मुलांची केंद्रशाळा हेडक्वार्टर येथील विद्यार्थ्यांच्या लेझिम पथकाचे त्यांनी कौतुक केले. सामाजिक कार्यकर्ते श्री लखन गायकवाड यांनी मनोगत व्यक्त करताना मनपा मराठी शाळा हेडक्वार्टर येथील विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेचे व संस्काराचे खूप कौतुक केले. सहशिक्षिका प्रांजली तरंगे यांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याविषयीही मनोगत व्यक्त केले. सदर कार्यक्रमाप्रसंगी क्रांतीसूर्य प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आदर्श भैया धडे, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी मीनाक्षीताई पेटे, पोलीस उपनिरीक्षक श्री मोरे, ॲडव्होकेट श्वेता वाघमारे, माजी सरपंच श्री सुरेश कसबे व क्रांतीसूर्य प्रतिष्ठानचे पदाधिकारी शशिकांत मेजर उकरंडे, बाळासाहेब लोंढे, सुनील रणदिवे, अजय धडे, अंबादास भवाळे, विद्यार्थी, पालक व शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शाळेतील राजश्री पतंगे, दयानंद गायगवळी, जगदेवी तोडकरी यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापिका सविता जाधव, सूत्रसंचालन श्री शेख तर आभार प्रदर्शन सोमनाथ सोनलकर यांनी केले.
म्हणून आज आमच्या पुढे मोठा प्रश्न आहे की अण्णाभाऊचा इतिहास हा जनतेपुढे अजरामर राहण्याकरता वाटेगाव या ठिकाणी त्यांचं स्मारक भव्य व्हायला पाहिजे, ही आमची मागणी आहे. पण इतकंच नाही, त्यांना मरणोत्तर भारतरत्न सुद्धा दिलं पाहिजे, ही आमची मागणी आहे. यदा कदाचित मी आमदार झालो ना, केंद्र सरकारला सोडणार नाही, राज्य सरकारला सोडणार नाही. हे दोन गोष्टी अंमलात आल्यानंतरच तुम्ही परत एकदा मला या ठिकाणी बोलावा.
वेळ फार झालेला आहे. दीड दोन तासापासून मुलं या ठिकाणी बसलेले आहेत. ते गरिबाचे घरचे मुलं असतात, काबाड कष्ट करणारचे मुलं असतात. जे मोठ्या घराचे मुलं असतात ते के जी अप्पर के जी इकडं तिकडं घेऊन जायला वाहन, सगळी व्यवस्था. हा झोपडीत शिकणारा आमचा हा विद्यार्थी आहे. म्हणून शिक्षकांना माझी हात जोडून विनंती राहणार आहे, हे देशाचे भवितव्य घडवणारे हे मुलं आहेत. आज मी सात आठ दिवस झालं बघतो त्या पॅरिसमध्ये भारताच्या नावावर सुवर्ण पदक मिळतं का, अजून सुद्धा मिळालेलं नाही आहे. एकशे चाळीस कोटी लोकांचं देश, अजूनही सुवर्ण पदक आम्हाला मिळालेलं नाही. कारण अण्णाभाऊने जो रस्ता आम्हाला दाखवला त्या रस्त्यावरनं आपण जात नाही, आपण जातो अदानी अंबानीच्या रस्त्यावर. त्यामुळे ही अवस्था झालेली आहे. मी त्याचं वर्णन करायला सुरुवात केलं, तुमच्या पोटात आग लागली, इतकी भयानक विषमता आपल्या देशाची. म्हणून मी सगळ्याला विनंती करतो, या ठिकाणी आम्हाला बोलवला. अण्णाभाऊचा विचार हे लहान मोठ्या कलापथकाचे खंदे साहित्यकार होते. त्यांनी इतक्या गाण्या लिहिल्या. लहानपणी आम्ही म्हणायचो, सुटला दोटा साच्यावरून, साचा बंद करून डोकं संद घेऊन चला लढायला. हे अण्णाभाऊने आम्हाला लहानपणी शिकवलं. आता ते आपण विसरून चाललेलं आहे. एक गिरणी शिल्लक नाही आहे, पण जागा सगळी हडप झाली. त्या मुंबईच्या जागेला किंमत सोन्यापेक्षा मोठी किंमत आहे. जिथं आमच्या पिढ्यानपिढ्या रक्त सांडून या देशाला घडवलं, ती जागा आज कामगाराच्या नावावर नाही. आपल्याला लढावं लागणार आहे. आपण लढूया. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी आम्हाला जो रस्ता दाखवलेला आहे, परिवर्तन आम्ही केल्याशिवाय थांबणार नाही. कितीही होऊ द्या, बाबासाहेबांनी आम्हाला जी घटना दिलेला आहे तो घटना आहे आम्हाला आदर्श आहे, देशाचा आत्मा आहे. त्या आत्माला घेऊन आपण पुढे जाऊया एवढी विनंती करतो.